नमस्कार, मी वैभव कुलकर्णी आणि आपण पाहताय T L N Marathi. सरपंचांसहित गाव बसले उपोषणाला. कडेगाव तालुक्यातील घटना. कडेगाव तालुक्यात येरळा नदी काठी असलेले वडियेरायबाग गावकरी उपोषणाला बसले असून आपल्या मागण्या मान्य जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण करू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. गावची एकूण लोकसंख्या पाच ते सहा हजार एवढी आहे. दरम्यान सदर गाव क्षेत्रफळाच्या दृष्टीने पसरलेले आहे. गावातील बरेच लोक शेतामध्ये वस्ती करून राहिले आहेत. प्रामुख्याने भगतमळा, जगतापमळा, नलवडे मळा अशा वेगवेगळ्या ठिकाणी लोक वास्तव्यास आहेत. दरम्यान या प्रत्येक वस्तीवर साधारणपणे हजार ते दीड हजार लोक राहतात. मात्र गावातून या वस्तीकडे जाण्यासाठी पक्के रस्ते अजूनही बनवलेले नाही आहेत. तर पावसाळ्यात या वस्त्यांचा गावांपासून संपर्क देखील तुटला जातोय. यामुळे गावामध्ये माध्यमिक शिक्षण, आठवडे बाजार याशिवाय वैद्यकीय सेवा घेण्यासाठी लोकांचे येणे अशक्य होते आहे. तर वैद्यकीय सेवेअभावी बऱ्याच लोकांना मोठी हानी सुद्धा झाली आहे. गेली आठ ते दहा वर्ष झाली गावातील सर्व नागरिक बांधकाम विभाग, प्रशासन किंवा स्थानिक नेते मंडळी यांना निवेदन देत आहेत, वारंवार सांगत आहेत, मात्र रस्त्याचा विषय मात्र अजूनही सुटला नाहीये. गावकऱ्यांच्या मागणीप्रमाणे वडियेरायबाग गावठाण ते जगताप वस्ती, वडियेरायबाग गावठाण ते भगतमळा, वडियेरायबाग गावठाण ते शिवनी या रस्त्यांचे काम त्वरित पूर्ण करणे गरजेचे आहे. तर विशेष म्हणजे गावकऱ्यांनी मागणी केलेल्या रस्त्यांपैकी वडियेरायबाग ते शिवनी हा प्रमुख जिल्हा मार्ग असून या रस्त्यावरती डॉक्टर पतंगराव कदम असताना येरळा नदीवरती कोट्यावधी रुपयांचा पूल बांधलाय. मात्र रस्त्याअभावी हा पूल जीर्ण होत चालला आहे. या रस्त्यांचं काम त्वरित मंजूर करून सदर विषयी मार्गी लावावे या मागणीसाठी ग्रामस्थ आता रस्त्यावर उतरलेत. आमरण उपोषणाचा पर्याय गावकऱ्यांनी उचललाय. या सर्व मागण्या घेऊन सरपंचांसहित ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ कडेगाव तहसील कार्यालयासमोर ठिय्या मांडून बसलेत. वैभव कुलकर्णीसह T L N Marathi, Kadegaon.
नमस्कार, मी सतीश जगताप. आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. आजचं हे आमचं जे उपोषण आहे ते काही कोणावरती टीका करण्यासाठी किंवा एक आपले प्रसिद्धी झोतात येण्यासाठी म्हणून हे उपोषण नसून आज दोन हजार चोवीस उजाडला, पण आजही कडेगाव ता- सारख्या एका विकसित म्हणजे जवळजवळ देशामध्ये कडेगाव तालुका हा विकसित तालुका म्हणून अ, त्याचा उल्लेख केला जातो. असं असताना सुद्धा आज वडेराबागची जवळजवळ दीड ते दोन हजार लोकसंख्या वस्ती असल्या असणारी भगतमळा, जगतापमळा आणि नलवडी वस्ती या तीन वस्त्यांचा अक्षरशः पावसाळ्यामध्ये गावाशी संपर्क होत नाही.
जर त्या विद्यार्थ्यांना जर शाळेत यायचं असेल तर पावसाळ्यात त्यांना शाळेत येता येत नाही किंवा एखादी जर वैद्यकीय सेवा पाहिजे असेल तर त्यांना पावसाळ्यात मिळत नाही, केवळ रस्त्याच्या अभावी. म्हणून आम्ही गेले सात ते आठ वर्ष झालं ही मागणी करतोय. सर्व नेत्यांना किंवा प्रशासकीय लेवलला सर्व पत्रे देऊन भेटून वारंवार आम्ही मागणी करूनही हे काम आमचं पूर्ण झालेलं नाही. शेवटी उपोषणाचा हा पर्याय आम्ही नाईलाजानं स्वीकारला आणि ग्रामपंचायत स सरपंच, उपसरपंच व सदस्य आज आम्ही सोमवारपासून आमरण उपोषणासाठी बसत आहे. काही झालं तरी आम्हाला हे जे रस्ते आहेत, दोन तीन रस्ते आहेत किंवा माजी मंत्री सॉरी मंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांनी जो शिवणी वडियेरायबाग या गावांना जोडणारा पूल तयार केला एवढं कोट्यवधी रुपये खर्च करून, तो सुद्धा रस्ता आज अडगळीत पडला आहे. तो सुद्धा रस्ता व्हायसाठी आम्ही हे आमरण उपोषण करीत आहोत.